नमस्कार मंडळी, मी विदुला शशांक Manohar आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, तुमच्याकडून येणाऱ्या प्रतिसादाकरता तुम्हाला मनापासून धन्यवाद. माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मंडळी, आज मी दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीसचे यात्रा वर्णन, फोटो आणि व्हिडिओज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता मी दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या यात्रा वर्णनाने सुरुवात करते. काल रात्री अकरा वाजता जे झोपलो ते आज सकाळी सात वाजेपर्यंत उठलो. खरे तर काल रात्री झोपताना असं वाटायला लागले होते की हात पाय खूपच दुखत आहे, पण तरीसुद्धा मऊ मऊ बिछाण्यावरती पडल्यावर खूपच शांत आणि गाढ झोप लागली होती. आजच्या दिवसाची रात्रीच तयारी केली असल्यामुळे बॅग पॅक केलेली होती. पटपट आवरले आणि सकाळी आठ वाजता सगळे नाश्त्याकरता जमलो. आजचा नाश्ता खूप छान होता. ब्रेड टोस्ट, दलिया, मूग भजी आणि कांदे पोहे असा मेनू होता. काल रात्री दमून झोपलो होतो, पण आज उठल्यावर हात पाय दुखत आहेत हे जाणवू लागले. पण हा सुखद ब्रेकफास्ट मेनू बघितल्यावर खूपच बरे वाटले. नाश्ता आटपून साधारण साडेआठला आमची बस जोशीमठच्या दिश दिशेने निघाली. आजचा प्रवास खूपच मोठा असणार आहे. आम्ही वाटेत फक्त दोनच ब्रेक घेतले आणि आम्ही संध्याकाळी साडेचारपर्यंत जोशीमठ जवळच्या हेलंग ह्या गावी मुक्कामास पोहोचलो. इथे आमचे जे हॉटेल होते ते खूपच सुंदर स्थळी होते. आजूबाजूला उंच उंच पहाड आणि आमचे हॉटेलसुद्धा एका पहाडावरच होते. म्हणजे आमच्या हॉटेलच्या रूममधील बाल्कनीमधून जो नजारा दिसत होता समोर तो खूपच सुंदर होता. नदी वाहत होती, झरे होते आणि आजूबाजूला पूर्ण पहाडांचा विळखा होता. मधल्या दोन पहाडांमधून बर्फिल्या चोटीचे दर्शन होत होते आणि असे वाटत होते की आपला जगाशी पूर्णपणे संबंध तुटलेला आहे आणि हे जे उंच उंच पहाड आहेत तेच आपले सखे सोबती आहेत. मी मनोमन खूप सुखावले, कारण आपण पहाडात राहावे व पहाडी जीवन जगावे अशी माझी खूप इच्छा होती आणि ती या निमित्ताने पूर्ण होत होती. हॉटेलमधल्या आमच्या रूममधील खिडकीतून समोर जो सुंदर नजारा दिसत होता त्यामुळे खिडकीतून हलूच नये असे वाटत होते आणि तिथेच खुर्ची टाकून बसून राहावे असे वाटत होते. मी तसेच केले. हॉटेल रूमवरच संध्याकाळचा चहा मागवला आणि आता हा जो निवांत वेळ मिळाला होता त्यात मस्त गप्पा मारत मी आणि शिवानी आमच्या रूममधल्या खिडकीत बसलो होतो. यात्रेला आल्यानंतर गेली आठ ते नऊ दिवस सतत प्रवासातच आमचा वेळ गेला असल्यामुळे आमचे दोघींचे बोलणे असे झालेच नव्हते, ते आज आम्ही पूर्ण करत होतो. एकदम रात्री साडेआठला जेवायला खाली गेलो. इथे जेवणाची व्यवस्था उत्कृष्ट होती. जेवण झाल्यावर डायनिंग हॉलमध्येच आम्हाला एकत्र बोलवून दुसऱ्या दिवसाचा कार्यक्रम सांगितला गेला. आम्हाला दुसरे दिवशी सकाळी लवकर निघायचे होते आणि बद्रीनाथाचे दर्शन घेऊन पुढे माना गावाला जायचे होते. हे तेच गाव जे आता भारताचे पहिले गाव म्हणून घोषित केले गेले आहे. ह्या गावापुढे चायना तिबेटची हद्द सुरू होते. त्यामुळे उद्या भ बद्रीनाथाचे दर्शन आणि माना गावात भटकंती असा आमचा कार्यक्रम असणार आहे असे कळले आहे. पंचकेदारांमधील एक केदार म्हणजे कल्पेश्वर. हे स्थान आम्ही आत्ता ज्या हेलंग गावात आहोत तिथपासून खूप जवळ आहे असे कळले, असे आमच्या हॉटेल मॅ मॅनेजरकडून आम्हाला समजले. पंचकेदारातील केदारनाथ बरोबरच कल्पेश्वराचे पण दर्शन होऊ शकेल म्हणून आमच्यापैकी काही उत्साही लोकांमध्ये असे ठरले की आपण पहाटे लवकर उठून कल्पेश्वराचे दर्शन घेऊ आणि मग बद्रीनाथाच्या दर्शनाकरता जाऊया. त्याच उत्साही लोकांमध्ये मी पण एक होते आणि आम्ही सर्वांनी मिळून एक मोठी गाडी ठरवली आणि पहाटे लवकर म्हणजे सव्वा चारला बाहेर पडून कल्पेश्वराला जाण्याचे ठरवले. त्याप्रमाणे बद्रीनाथाला घेऊन जाण्याचे सर्व सामान सॅकमध्ये पॅक करून रात्री लवकरच झोपी गेलो. इथे माझे दोन तारखेचे यात्रा वर्णन संपते आहे.
आता ह्या दोन तारखेच्या आमच्या मोठ्या प्रवासात म्हणजे जोशी मठाच्या दिशेने आम्ही निघालो. म्हणजे खरं तर बद्रीनाथाचा तो रस्ता, पण पूर्ण बद्रीनाथाला आम्ही पोचणार नव्हतोच. तर जोशीमठ जवळच्या आम्ही हेलंग गावी मुक्काम केला. तर तो जो आमचा मोठा प्रवास झाला गुप्तकाशीच्या, म्हणजे आम्ही तिकडे तिलवाड्याला होतो. आम्ही केदारनाथहून आलो ट्रेक करून आणि तिलवाड्याला होतो, तिथून आम्ही निघालो आणि हेलंग गावी पोहोचलो. हा पूर्ण आमचा प्रवास दोन तारखेला झाला. तर वाटेमध्ये आम्ही रुद्रप्रयाग लागलं तर तिथे संगम होता अल अलकनंदा आणि मंदाकिनी नदीचा. तर तो आम्ही संगमही वाटेत बघितला. तर आता मी तुम्हाला दोन दिवसाच्या आमच्या त्या प्रवासाचे काही मी व्हिडिओज घेतले होते संगमावरचे आणि फोटोज पण होते, तर ते आता मी तुमच्याबरोबर शेअर करते. चला तर मग आता ह्याच्यामध्ये आधी मी तुम्हाला हा पहिला एक व्हिडिओ दाखवणार आहे, तो म्हणजे तिलवाडा गावामध्ये आम्ही जिथे उतरलो होतो गुप्तकाशीच्या जवळचा तो आहे.
हे आमचं तिलवाडामधलं हॉटेलमधून दिसणारा व्ह्यू खूपच सुंदर आहे. खाली नदी वाहते आणि इकडे सगळे डोंगर आहेत
हे आम्ही तिलवाड्याला उतरलो होतो, गुप्तकाशीच्या जवळचं हॉटेल तिकडचं आहे.
आणि सतत हा असा नदीचा खळाळता आवाज आहे, मस्त वाटतं एकदम.
रात्री आम्ही इथेच मुक्काम केला होता आणि मग दुसऱ्या दिवशी आम्ही बद्रीनाथाच्या दिशेने निघालो. तर हे आमचे हॉटेल होते.
हे आमचं तिलवाडामधलं हॉटेलमधून दिसणारा व्ह्यू खूपच सुंदर आहे. खाली नदी वाहते आणि इकडे सगळे डोंगर आहेत आणि सतत हा असा नदीचा खळाळता आवाज आहे, मस्त वाटतं एकदम.
आता हे वाटेतला फोटो एक काढला होता जात असतानाच, बघू शकता अशी नदी वाहते. खूप सुंदर सुंदर होते नजारे एकदम. प्रवास खूपच छान झाला आमचा. हा आता संगमावरचा आहे,
आम्ही रुद्रप्रयाग संगमावर आलोय.
रुद्रप्रयाग.
रुद्रप्रयागवरती मंदाकिनी आणि अलकनंदा नदीचा संगम आहे, तिथे आलेलो आहोत.
आम्ही रुद्रप्रयाग
आता हा एक अजून फोटो काढला होता नुसता संगमावरचा, वरून काढलेला फोटो आहे आणि हा जरा डिटेलमध्ये आहे.
रुद्रप्रयाग संगम, अलकनंदा आणि मंदाकिनी नदीचा संगम खूप सुंदर आहे. जी निळसर हिरवट नदी आहे ती आहे मंदाकिनी आणि ती येते केदारनाथवरून. आणि जी अशी मातकट कलर आहे ज्या नदीचा ती आहे अलकनंदा आणि ती आहे बद्रीनाथवरून येते. दोघींचा इकडे संगम झालेला आहे. खूप सुंदर जागा आहे. खाली इथे हे देऊळ आहे आणि मध्ये ब्रिज आणि तिथे जायला हा रस्ता आहे.
आता हा जो ब्रिज आहे तिकडून जायचं होतं खाली संगमावर आणि हा रस्ता उतरायला. मातकट कलरची नदी आहे ती अलकनंदा आणि जी हिरवट दिसत होती ती मंदाकिनी नदी होती.
सभोवताली सगळी डोंगर रांग आहे.
हा, डावीकडची मंदाकिनी, उजवीकडची अलकनंदा, त्यांचा हा संगम रुद्रप्रयाग. खूप सुंदर जागा आहे.
रुद्रप्रयाग संगम, अलकनंदा.
आता हा एक व्हिडिओ आहे
हा बद्रीनाथला जातानाचा रस्ता,
बद्रीनाथला जातानाचा आहे. म्हणजे आम्ही पोचलो नाही बद्रीनाथला, पण जो जोशीमठच्या जवळ नक्कीच पोचलो आम्ही. तर हा तो रस्ता तोच आहे. आता अजून एक व्हिडिओ आहे, हा बघा.
पिप्पलकोटीला जाण्याचा रस्ता.
हे पिप्पलकोटी जे आहे हे जोशी मठाच्या जवळ आहे.
आता पिप्पलकोटीला जातो.
म्हणजे जोशी मठाच्या जवळ एक पिप्पलकोटी आणि पिप्पलकोटीच्या जवळच हेलंग गाव, जिथे आम्ही मुक्कामाला होतो. आम्ही हेलंग गावात होतो, आम्ही पिप्पलकोटीलाही नव्हतो आणि जोशी मठलाही पोचलो नव्हतो, पण आम्ही त्या दोन्ही शहरांच्या जवळ होतो, हेलंग गावाला. तिथे आमचा मुक्काम होता.
हा सगळा रस्ता आहे जाताना आणि हा मधला आम्ही जेव्हा ब्रेक घेतले, टी ब्रेक घेतला, त्या हॉटेलमधून दिसणारा हा व्ह्यू आहे. इतका सुंदर होता की मी लगेच तिथेच फोटोज घेतले. टी ब्रेक घेतला होता तेव्हाची गोष्ट. बघू शकता काय मस्त पिक्स आहेत. आता बद्रीनाथाच्या दिशेने निघालो होतो तर सुंदरच निसर्ग सौंदर्य फारच छान आहे तिथे. माझ्या मागे पिक्स दिसत आहेत. हे त्या हॉटेलच्याच जवळचा फोटो काढलाय जिथे आम्ही टी ब्रेक घेतला होता. आणि आता हा एक फोटो दाखवते तुम्हाला. हा फोटो एखादं पेंटिंग करावं तसं दिसतंय, पण ॲक्च्युली हा फोटो काढलाय आमच्या हेलंग गावातल्या हॉटेलमधली आम आमची जी रूम होती, आमच्या खिडकीतून जो नजारा दिसत होता तो हा असा होता. खूपच सुंदर. म्हणजे आम्ही एका पहाडावरच होतो, हॉटेलच पहाडावरती होतं आणि हे असे आजूबाजूला हे सगळे पहाडांचे विळखे होते. तर हा असा सुंदर व्ह्यू दिसत होता खिडकीतून. त्या खिडकीतून हलूच नाही असं वाटत होतं. मी तिकडचं पण शूटिंग केलं आहे, आता त्या शूटिंगचं पण दाखवते एक व्हिडिओ. खिडकीतून दिसणारा.
बद्रीनाथच्या जवळ असलेल्या हेलंग गावात आलो आहे आम्ही आणि इथेच आज मुक्काम आहे. उद्या बद्रीनाथाचं दर्शन होईल. फार सुंदर लोकेशन आहे हॉटेलचं. सगळ्या बाजूनी डोंगर आणि नदी वाहते, झरा वाहतोय. खूप सुंदर आहे लोकेशन. एका बाजूने हा असा रस्ता पण आहे आणि ही आम्हाला विंडो आहे हॉटेलची. आणि ही मध्ये जी दिसत आहेत ती हिमशिखर आहेत आणि तिथेच आम्हाला जायचं आहे बद्री बद्रीनाथाला. ही इकडे खाली नदी आहे. आणि हा रस्ता पुढचा आहे. हा इकडे झरा वाहतोय.
बद्रीनाथच्या जवळ असले
तर आता आपण सगळे फोटोज आणि व्हिडिओ शेअर करून झालेले आहेत, त्यामुळे आजचा एपिसोड आता आपला इथेच संपतो आहे. ॲक्च्युली आमचा हेलंग गावातला हा जो मुक्काम झाला, एक दोन रात्री आम्ही तिथे राहिलो त्या हॉटेलमध्ये, तो खूपच सुंदर हॉटेल होते. म्हणजे असं पहाडात राहायला मिळेल असं कधी वाटलं नव्हतं आणि ते तसं आम्ही मस्त राहिलो पहाडामध्ये. आणि म्हणजे सगळ्या पूर्ण एक यात्रेच्या दरम्यान मला हे हॉटेल विशेष आवडले होते. तर आजचा एपिसोड आपला इथेच संपतोय. आता पुढच्या एपिसोडला मी ॲक्च्युअल म्हणजे बद्रीनाथाला आम्ही जाणार आहोत हेलंग गावातूनच. आधी कल्पेश्वराचं दर्शन, एक पंचकेदारातील कल्पेश्वर हे एक आहे स्थान, तिथे जाऊन पुढे आम्ही बद्रीनाथाला जाणार आहोत, असा प्रोग्रॅम आहे. तर पुढचा एपिसोड त्याच्यावर असणार आहे, तेव्हा नक्कीच भेटूया आपण. तोपर्यंत बाय बाय.